नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र नंदन न्यूज 24 फोर बातमी अशीची बदल घडवेल डॉक्टर हेमलता पाटील यांचा शिंदे गटात प्रवेश होता होता राहिला शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाने विविध असंतुष्ट नेत्यांना मधाचे बोट लावण्याचे काम सुरू ठेवले आहे त्यामुळे या पक्षात सोमवारी पुन्हा एकदा जोरदार इनकमिंग झालं त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे यांचा पक्ष जोमात आहे आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांकडून मोर्चे बांधणी सुरू आहे यामध्ये शिवसेना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पक्षाने आघाडी घेतली आहे या पक्षांकडून विविध पक्षातील नाराज आणि असंतुष्टांना आकर्षित करण्याचं काम सुरू केलंय सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माजी नगरसेविका उद्धव ठाकरे पक्षाचे विक्रम नागरे आणि माजी नगर इंदुबाई नागरे विविध उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यासाठी परिश्रम घेतले खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह पक्षाचे सचिव भाऊसाहेब चौधरी महानगर प्रमुख बंटी तिदमे आणि अन्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते काही काळात आणखीन काही महत्वाचे नगरसेवक पक्षात दाखल होतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला शिवसेना शिंदे पक्षात प्रवेश केलेले विक्रम नागरे हे मूळ भारतीय जनता पक्षाचे आहेत विधानसभा पार्श्वभूमीवर त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात प्रवेश केला होता मात्र अवघ्या दोनच महिन्यात त्यांनी यू टर्न घेतला आहे ते किमान वेतन सल्लागार समितीचे पदाधिकारी होते सत्ताधारी पक्षाशी जवळीक म्हणून त्यांनी हा प्रवेश केल्याचे बोलले जाते गेले काही दिवस माजी नगरसेविका डॉ हेमलता पाटील या काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देणार याची चर्चा होती त्याला दोन आठवडे झाल्यानंतरही काँग्रेस पक्षाकडून त्याबाबत कोणीही त्यांच्याशी संपर्क केला नाही पक्षाच्या नाशिकच्या संपर्क प्रमुखांनीही त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केलेला नसल्याने त्यांना आता बाहेर पडण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही या पार्श्वभूमीवर डॉ पाटील या देखील सोमवारी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करतील असं बोललं जात होतं डॉक्टर पाटील ठाणे येथे असे सूत्रांनी सांगितले त्यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन चर्चा देखील केली मात्र प्रवेश करण्याचा निर्णय ऐनवेळी रद्द केला त्यामुळे डॉक्टर पाटील यांच्याबाबत काल शहरात विविध चर्चा पसरल्या होत्या त्यावर डॉक्टर पाटील यांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया व्यक्त केली नाही या निमित्ताने आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे पक्षाने अतिशय आक्रमक होत आपल्या विस्तार करण्यावर भर दिला आहे त्यामुळे महायुतीला देखील त्याची चिंता सतावू लागली आहे भाजपच्या स्थानिक नेत्याने याबाबत वरिष्ठांकडे तक्रार केली होती त्यानंतर शिवसेना शिंदे पक्षातील इनकमिंग संत झालं होतं त्याला आता पुन्हा एकदा गती आली आहे